पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नागपुरात येत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता पोलीस सतर्क झालेले आहेत. पोलीस अधिकाऱ्यांसह 4000 पोलीस तैनात करण्यात आलेत. सुरक्षेच्या कारणास्तव काही चौकात भाजपाकडून स्वागताची तयारी करण्यात आलेली आहे. पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त नागपूर पोलिसांकडून सुरक्षेचा आढावा घेतला जातोय. गुढीपाडव्याच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नागपूर दौरा असल्यानं भाजपाकडून 47 चौकात शक्ती प्रदर्शनाची तयारी सुरू झाली होती. मात्र आता सुरक्षा व्यवस्थेच्या कारणामुळे त्यामध्ये बदल करण्यात येणार आहेत. सुरक्षेच्या दृष्टीनं एसपीजीनं काही चौकात एकही नागरिक नको म्हणजेच नो मॅन लँडची भूमिका घेतली आहे आणि त्यामुळे आता भाजपानं काही चौकातील स्वागत रद्द केलेत. त्यामुळे आता उर्वरित चौकात स्वागताचे फलक तसेच गुढी उभारून भाजपाकडून पंतप्रधानांचं स्वागत करण्यात येणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नागपूर दौरा जो आहे गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे रविवारी नागपूरमध्ये जो आहे तो दौरा आहे आणि या अनुषंगाने जे आहे नागपूरमध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त जो आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे. प्रत्येक ठिकाणी जे आहे रस्ते जे आहे ते डायव्हर्ट करण्यात येत असल्याचं पण पाहायला मिळत आहे. आणि याच पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा असल्यामुळे नागपूर शहरमध्ये जे आहे तब्बल 4000च्या पेक्षा जास्त जे आहे पोलीस अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील ते इथे तैनात करण्यात येणार आहेत. काही अधिकारी जे आहे ते नागपूरच्या बाहेरून देखील बोलवण्यात येणार असल्याची जी आहे माहिती आपल्याला प्राप्त होत आहे. आणि या अनुषंगाने जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी सकाळी जे आहे 8:30 वाजता नागपूरमध्ये त्यांचं आगमन होणार आहे. नागपूर विमानतळापासून ते थेट RSSचं जे मुख्यालय आहे डॉक्टर हेडगेवार स्मारकाला ते भेट देणार आहे आणि त्यानंतर 9 वाजता जे आहे ते दीक्षाभूमी या स्तूपाला जे आहे ते भेट देणार आहे आणि त्यानंतर माधव नेत्रालयाच्या विस्तारीकरणाच्या बिल्डिंग जी आहे त्याकरिता देखील त्याचं उद्घाटन करण्याकरिता ते पोहोचणार आहेत. आणि त्यानंतर जे आहे इथून 12:30 वाजता जो आहे त्यांचा जो बाजारगाव येथील सोलार कंपनी प्लांटमध्ये जो आहे हा देखील एक दौरा नियोजित करण्यात आलेला आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.